स्वतःला विसरून घरातील इतरांसाठी सर्व काही करणाऱ्या माझ्या प्रेमळ आईला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व चुकांना माफ करणारी, खूप रागात असतानाही मनापासून प्रेम करणारी, आशीर्वाद देण्यासाठी कायम तत्पर असणारी एकमेव व्यक्ती म्हणजे माझी आई. आई, तुला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. व्हावीस तू शतायुषी, व्हावीस तू दीर्घायुषी, ही एकच माझी इच्छा. आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या आयुष्यातील यशाच्या शिड्या जिने माझ्यासाठी बनवल्या, अशा माझ्या कष्टाळू आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा. जगासाठी तू एक व्यक्ती आहेस, पण माझ्यासाठी तू माझं जग आहेस. आई, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. विधात्याची एक उत्तम कलाकृती. तू अशी कलाकृती इतर कोणी निर्माणच करू शकत नाही. तुला शतश प्रणाम आई. आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू आपल्या घराचा आधारस्तंभ आहे. तू सोबत असताना आम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी नसते. Happy birthday mummy. आई ही एकच व्यक्ती आहे जी आपल्याला इतरांपेक्षा नऊ महिने जास्त ओळखते. आई, तुला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. आई, तुझ्या हातचं अन्न, तुझ्या कुशीतला निवारा, तुझ्या प्रेमाचा ओलावा हेच माझं खरं सुख आहे. तुला वाढदिवसाच्या लाखो शुभेच्छा. आई आहे म्हणून जग सुंदर आहे. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.